ते दाखव येत नाही. इथं ये जवळ.
हाय, हॅलो, नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. तर आता संध्याकाळचं धार काढून झालेले, झाडून घ्यायचं आणि स्वयंपाक करायचा आहे. तर धार सकाळची कधी लवकर काढलेली असली तर मग संध्याकाळी पण थोडी लवकर काढतो. तर आता हा मंगळवारचा व्हिडिओ आहे आणि बुधवारी पौर्णिमा आहे. तर बघा, पौर्णिमेचा चंद्र लवकरच इथं किती छान असा दिसत होता. तर संध्याकाळच्या सहा साडेसहा वाजताच हा चंद्र इथं दिसत होता. पौर्णिमा असली की चंद्र लवकर दिसतो आणि असं आपण बघा संकष्टी असते त्यावेळी चंद्र नऊ दहा वाजले तर तो दिसता दिसत नाही. तर आता इथून पुढचं सकाळचं रुटीन आहे.
कुठं होय?
ए, ये जाने
दुसरीकडे कुठं नाही ना वाटत.
वाटते की पोटाला बघ किती मोठी उडाली पोटाला.
बस खाली.
एवढं मोठं.
डबा बनवायचा ना.
असं चालताना काय वाटत नाही, जिना चढताना हे
अरे
खालीवर करूच नका आता मग.
आकडताना पाय.
ती बँडेज रात्री काढायचंच नव्हतं, ते काय घातलं
अगं ते बँडेज लयच हे व्हायला लागलं.
ती लूज, त्यामुळे सुजलं नाही.
आता थोडा वेळ परत रात्रीच काढून टाकलं.
रात्रभर ठेवलं असतं कुठं असतं.
तरी मॅट आहे खाली तर, तरी पण एवढं
नाही ही घसरलं गे बॅट अशा ठेवली होत्या बाजूला.
मग तिथं बाजूला कशाला ठेवायच्या खेळताना?
मी आज ठेवलं.
तुम्हीच ठेवलं.
ते पाय पडला ते मारताना बरोबर.
लिफ्ट काढली का? अगे ते कुठं बसलेले अशी वर फिरत गोल.
तर आता बरोबर सकाळच्या साडेसात वाजलेले आहेत. तर टिफिनसाठी आज छोले बनवायचे आहेत. तर रा रात्रीच भिजत घातलेले होते मी. आणि इथं आता अगोदर पीठ मळून ठेवलं की भाजी होईपर्यंत पीठ भिजलं जातं आणि मग पटकन चपात्या करायला येतात. तर बरोबर साडेआठला बस येते. आणि अशा थोड्या भाज्या करायच्या असल्या की जरा वेळ जातो. तर आपल्या नेहमीच्या भाज्या असल्या की कसं त्याला थोडा वेळ जात नाही, पटकन होतात. तर इथे मी मिक्सरमध्ये आता टोमॅटोमधल्या बिया काढून घेतल्या आणि एक टोमॅटो घेतला, थोडासा अद्रक लसूण आणि यामध्ये कांदा कट करूनच टाकणार आहे. काजू थोडेसे टाकले, दोन चार काजू संपले होते, काजू थोडेसे होते तर तेवढेच टाकले मी. दोन किंवा चार जरी काजू टाकले तर ना ग्रेव्हीला छान आपल्या दाटसरपणा येतो आणि चवीला सुद्धा ते लागतं. सोबतच हे भेज आता चणे मी अगोदर शिजवून घेतलेले नाहीत, डायरेक्ट कुकरलाच लावून ही भाजी बनवते. तर वेळ नसला तर मग अशी झटपट होते. आणि ह्यातले जे भिजलेले छोले होते थोडेसे दहा बारा ते असे कच्चेच फिरवून घेतले. यामुळे आपली आपण जो ग्रेव्हीचा मसाला बनवतो तो जास्त दाटसर म्हणजे घट्ट होतो आणि कमी ह्याच्यातसुद्धा ग्रेव्ही छान बनते. तर कांदा आता हे कांदा कसं संपत आलेले आहेत, ते छोटं छोटंच राहिलेले आहेत, त्यामुळे कट करायला जरा वेळ जातो. तर चॉपरमध्येच हे मी चॉप करून घेतलं. थोडंसं तेल टाकलं, यामध्ये खडा मसाला अगोदर टाकून खडा मसाल्यामध्ये लवंग, दालचिनी, का काळी मिरी, तेजपत्ता, चॉप केलेला कांदा यात खडा मसाला आणि जिरं पण थोडंसं टाकलं फोडणीत. आणि चॉप केलेला हा मसाला कांदा चॉप केलेला कांदा टाकला. कांदा लाल होईपर्यंत परतून घेतल्यानंतर हा जो बारीक केलेला मसाला होता, आलं लसूण टोमॅटो आणि त्यात थोडेसे चणे आणि काजू होते, तर मसाला पण थोडासा परतून घेतला. तर आता चणं त्यामध्ये टाकल्यावर मसाला लगेचच चिटकतो, त्यामुळं पटकन हलवून यामध्ये आपण जे भिजवलेले चणे आहेत ते टाकून परत शिजवून घ्यायचं. यामध्ये आता मी जिरा पावडर, धना पावडर, छोले मसाला टाकला आणि आपलं घरचं रेग्युलरचं काळं तिखट टाकून ते मिक्स करून घेतलं आणि मग हे भिजवलेले छोले यामध्ये टाकून घेतले. ह्याला पण एकसारखं मिक्स करून घेतलं आणि नंतर पाणी गरम करायला ठेवलेलं होतं. जेवढी ग्रेव्ही करायची म्हणजे आता डब्याला द्यायचं म्हटल्यावर जास्त पातळ ठेवून नाही चालत. आणि नंतर शिजल्यानंतर त्यातले छोले थोडेसे मी मॅश करते, म्हणजे काय होतं की भाजी एकसारखी दिसते जरा. वरून चमच्याभर तूप टाकलं आणि कुकरला तीन ते चार शिट्ट्या करून घेतल्या. आता कुकर होतोय तोपर्यंत मग चपात्या पण करून घेतल्या.
तर पोरांना रोज असं शिरा पोहे नाश्त्यासाठी ते खायला आवडत नाही, तर त्यांना असं कुठला तर शेक असेल हेच ते आणि काय आपण केलेलं असेल घरात तर तेच खातात. शेंगदाण्याचे लाडू वगैरे ड्रायफ्रूट्स भिजवलेलं. पण असं शिरा पोहे मग ते शनिवारचं किंवा घरी संध्याकाळचं आल्यानंतरच होतं, असं त्यांना सकाळ सकाळचं ते खायला नको म्हणतात. आणि दूध मग दूध पिलं तर फळं फ्रूट्स खाऊन जातात सकाळी शक्यतो. एक तरी दिवसातून एक तरी फळं देतेच मी, मग कोणतंही आपल्या घरात जे असेल ते. तर चपात्या बनवून झाल्यानंतर मग इथं मी शेक बनवून दिला. आता शेकमध्ये पण काजू बदामची पावडर केलेली असते ड्रायफ्रूटची, ती टाकते, पण आज ती संपलेली होती तर डायरेक्ट फक्त वेलची पूड आणि केळ दूध टाकूनच हे दिलं असं. तर जान्हवी असं तिला प्लेन दूध प्यायला आवडत नाही, बॉर्नविटा टाकून पण आवडत नाही, म्हणून मग असं शेक केलं की मग त्यानिमित्तानं ते दूध थोडंसं पिलं जातं, नाहीतर तिला असं दूध प्यायला अजिबातच आवडत नाही. थोडीशी पे साखर, आता पिठी साखर केलेली होती, थोडंसं दूध टाकून अगोदर फिरवून घेतलं आणि परत एकदा मग जेवढा शेक बनवायचा त्यानुसार दूध टाकलं. आता शेक त्यांना गाळून द्यावा लागतो, कारण केळाच्या मधली जी हे असतं ना काळपट भाग असा बियांचा, तो त्यांना आलेला आवडत नाही, त्यामुळं ते परत त्यांना गाळून दिलं. तर बरोबर साडेआठपर्यंत अशी एवढी रोजची धावपळ असते. तिथून पुढं मग थोडं निवांत असतं आपल्या ह्यानं, म्हणजे आपल्या टायमिंगनुसार आपण कामं करू शकतो. नंतर त्यांचा डबा भरून दिला आणि परत राहिलेली रताळ होती ती बघा अशा पद्धतीने शिजवून घेतली. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. श्री स्वामी समर्थ.